हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणे हा टॉपिक पाहणार आहोत. यामध्ये बोर्ड यामध्ये या प्रकरणामध्ये तर कोणते कोणते महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात बोर्डाच्या एक्झाममध्ये ते आज आपण डिटेलमध्ये पाहूयात. आपण मार्क वाईज हे सगळे प्रश्न महत्त्वाचे घेणार आहोत. आता पहिले एक गुणांसाठी कोणते कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात अगोदर आपण ते देणार आहे. त्यानंतर दोन गुणांचे, नंतर तीन गुणांचे काय असतील ते मी सगळे I am P question देणार आहे. तुम्ही बोर्डाच्या परीक्षेला जाताना नक्की याचा अभ्यास करा, व्हिडिओ पहा आणि कोणी आपल्या मित्रांना शेअर करा. कोणी दहावीत असेल, कोणी शेजारी पाजारी कोणाच्या, तर नक्की त्या हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. बघा, आपल्याला विचारले पहिला प्रश्न, four x plus five y is equal to नाईन्टीनचा आलेख काढण्यासाठी x is equal to one असताना वायची किंमत किती? आता इथे त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन आपल्याला कोणता आहे ते कसं समजणार लगेच? आपण अंदाज पंचायत काही करू शकत नाही. मग आपण खूप वेळ कमी असतो, त्यामुळे आपल्याला ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स आले पाहिजे. एक मग आपल्याला काय दिले या समीकरणामध्ये डिटेलमध्ये मी सांगते कसं आहे. X is equal to one one दिले आहे. मग एक्सची किंमत आपण काय करणार, या दिलेल्या समीकरणामध्ये इक्वेशनमध्ये टाकून पाहणार. मग x is equal to one जर टाकले तर आपण मी सॉल्व करून दाखवते. परीक्षेमध्ये सॉल्व करत बसण्याची गरज नसते. पाठीमागचं जे लास्टचं पेज असेल तिथं रफ पेज म्हणून लिहायचं आणि त्यामध्ये तुम्ही हे कॅल्क्युलेशन किंवा हे इक्वेशन सॉल्व करून पाहायचं आणि फक्त ॲन्सर लिहिताना तिथं टिक करायची किंवा फ क्वेश्चन नंबर वन आणि त्याचा ॲन्सर जे येईल ते. सॉल्व याची ॲक्च्युअल पद्धत काय आहे, four x plus five y is equal to nineteen. मग आपल्याला आलेख काढण्यासाठी एक्स इक्वल टू काय दिलं आहे, वन. मग एक put x equal to one in equation in this equation. मग x is equal to one put in this given equation given equation. मग काय आहे, फोर एक्सच्या जागी आपल्याला वन टाकायचं आहे, पुट करायचं आहे. Five y as it is write down nineteen. मग four into one four plus five y is equal to nineteen. Five y आहे असं इथं लिहून घ्या. मग फोर इकडे हे प्लस फोर आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार, राईट साईडला गेल्यानंतर nineteen write down as it is, four plus आहे. मग इकडे जेव्हा राईट साईडला आला तो प्लसचा काय झाला, मायनस. मग five y equal to nineteen minus four fifteen. आणि मग y equal to y five हा वायला मल्टिप्लाय आहे, इकडे केल्या आल्यावर काय होईल, डिवाइड. मग फिफ्टीन डिवाइड बाय फाईव्ह. फाईव्हच्या टेबलमध्ये फिफ्टीन आहे का पहा, Five one za five, five three za fifteen, म्हणजे पाच त्रिक पंधरा. मग y is equal to how much? Three. Y is equal to three. Answer B is correct. Answer B is correct. मग थ्री हा ऑप्शन बरोबर असणार आहे. मग असे इक्वेशन पूर्ण आपल्याला सॉल्व करावं लागेल. लास्ट लास्टच्या पेजमध्ये जेव्हा आपण बोर्डाची परीक्षा पेपर सॉल्व करत असतो तेव्हा आपण लास्टच्या पेजला रफ पेज म्हणून मेन्शन करायचं आणि त्यावरती ते इक्वेशन हे पटपट पटपट सॉल्व करायचं आणि उत्तर लिहून टाकायचं. क्वेश्चन नंबर टू पाहूयात आपण. बघा, क्वेश्चन नंबर टू दिलेला आहे. ये या निश्चयकाची ह्या दिलेल्या निश्चयकाची किंमत किती? टू फोर थ्री फाईव्ह या निश्चयकाची किंमत किती? हा बघा, पहिला आपण जो सोलो सोडवलेला आहे, जो प्रॉब्लेम सो सॉल्व केलेला आहे, तो सॉ सॉल्व केलेला प्रॉब्लेम नोव्हेंबर दोन हजार दोन हजार वीस वीसमध्ये पण आलेला होता हा प्रश्न. म्हणजे दिवाळीमध्ये जे रिपीटरची लोकांची एक्झाम होती त्या नोव्हेंबरच्या एक्झाममध्ये आलेला होता आणि हा मार्च दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा हा प्रश्न आलेला होता. तर हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पद्धत हीच, फक्त एक्झाममध्ये काय करू शकतात, इथं संख्या बदलू शकतात. इथं फोरच्या ऐवजी कोणतीही संख्या एखादी देऊ शकतात किंवा इथली संख्या बदलू शक पद्धत ही सोडवण्याची पद्धत हीच ठेवायची. कोणतंही इक्वेशन आलं तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. आपल्याला जर एखाद्या वेळेस मेथड समजली तर आपण कोणताही प्रॉब्लेम सहज पद्धतीने सॉल्व करू शकतो. मग अशा पद्धतीने हे प्रॉब्लेम असे सॉल्व करायचे आणि तिथे ॲन्सर लिहायचं. बघा, हा पण प्रश्न आपल्याला कधी दोन हजार एकवीसमध्ये हा प्रश्न बोर्डाच्या एक्झामला आलेला होता. मग आता इथे काय करणार, निश्चयकाची किंमत काढणे आपल्याला माहिती आहे. क्रॉस मल्टी निश्चयकाची किंमत काढणे म्हणजे क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. मग काय करणार, two into five, right, two into five. आणि पुढे काय करणार आपण, हे काय करणार, निश्चयकाची किंमत काढताना म क्रॉस मल्टिप्लिकेशन आणि मायनस, मायनसचं सिम्बॉल दिलं मायनस. मग काय करणार, हे थ्री इंटू तीन गुणिले चार, पाच दुने दहा वजा थ्री फोर जा ट्वेल्व, मग टेन मायनस ट्वेल्व किती येतं, म्हणजे बारातून दहा घालवायचे आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचे. मोठी संख्या कोणती आहे, बारा, मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस आहे. मग बारातून दहा गेले किती येतात, दोन. ह्याचं उत्तर किती असणार आहे, दोन. मग आपल्याला option number B is the correct answer. Okay, तिसरं चला तिसरं एक्झाम्पल पाहूयात आपण. बघा, तिसरा प्रश्न दिला आहे, एक्स व वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणांसाठी जर डी एक्स एकोणपन्नास D Y minus sixty three आणि D is equal to seven, तर वायची किंमत काढायची. तर वायची किंमत काढण्यासाठी आपल्याला फॉर्म्युला माहिती असायला पाहिजे. वायची किंमत काढताना आपण काय करतो? Y equal to D Y by D. मग डी वाय दिलेला आहे का? डी वाय दिला आहे. डी दिले आहे का? डीची किंमत पण दिलेली आहे. मग आपल्याला वायची किंमत काढता येईल. असेच महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. आणि जर आता इथं वाय काढायला विचारलं, कधी कधी तुम्हाला एक्झाममध्ये बोर्डाच्या परीक्षेत त्या इथं एक्स पण काढायला विचारतील. जर एक्स काढायला विचारलं तर तुम्ही एक्सचा फॉर्म्युला वापरणार, x equal to D x by D. आता वाय विचारल्या म्हणून आपण काय घेणार? D Y by D. मग आपण चला फॉर्म्युला लिहूयात. आपल्याला वाय काढायचा आहे म्हणून y equal to D y by D. D वायची किंमत बघा काय दिली प्रश्नामध्ये. डी वायची किंमत दिलेली आहे minus sixty three divide by D किती दिला आहे? सेवन. सेवनच्या टेबलमध्ये सिक्स्टी थ्री आहे का? आहे का बघा. साती साती एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट आहे. सात एके सात, सात नव्वा त्रेसष्ट, म्हणजे मायनस हा मायनस नाईन. मायनस नाईन आहे का आपल्या इथं ऑप्शनमध्ये? हो आहे. मग डी हा ऑप्शन आपला बरोबर आलेला आहे. हे असे एक्झाम्पल सॉल्व करताना पटपट पटपट आपण सॉल्व करायचे. तेवढा टाईम नसतो एक्झाममध्ये हे प्रत्येक इक्वेशन सॉल्व करत बसायला. रफ पेजमध्ये पटपट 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 सॉल्व करायचं आणि त्याचं उत्तर लिहून टाकायचं. तर असेच तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मी आता एक्झाम पेपर येईपर्यंत असे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला रोज या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.